हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा, भरभराटीचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तरी मी इथे ना आले मामाच्या घरी आणि आज आहे ना दुपारून मला निघायचं आहे नाशिकला. तर इथे ना सकाळी सकाळी ना आजीसोबत मी आले इकडं भाजी घेण्यासाठी. आपण जो गावाकडचा रानमेवा म्हणतो ना तो, तर इथं वालातून आले तर वालाला आहे ना अजिबात शेंगा नाही आहेत. मागच्या पावसामुळे ना वालाचं पूर्ण नुकसान झालं आणि वालाचे फुलं वगैरे सर्व गळून गेले. तर मी इकडे ना चालले कांद्याची भाजी घेण्यासाठी आणि बहिणीला तोडायला सांगितल्या मिरच्या, म्हणजे आम्हाला दोघींना पण न्यायच्या होत्या. आणि गावाकडचा रानव्या रानमेवा म्हणजे माहेरी असो किंवा आपण आजोळी असो कुठून पण, आणि आजीचं असं असतंच की काही ना काही ती देतच असती. तरी तर तिच्यासोबत चालले मी कांद्याची भाजी घेण्यासाठी. आणि मिरच्यांमध्ये ना झेंडूचे फुलं लावलेले आहेत, किती छान दिस दिसतात. आणि मिरच्या आहे ना ह्या खूप तिखट आहे, लवंगी मिरच्या आहे, त्यामुळे ना म्हणजे जास्त तिखट मिरच्या आहे. तर तिला म्हटलं थोड्याशाच तोड, कारण आहे ना इतक्या तिखट भाजी आहे ना आम्ही तरी काही खात नाही. तर इथं आहे ना गप्पा मारत मारत आम्ही चाललो होतो कांद्याची भाजी घेण्यासाठी. गवारच्या शेंगा पण तोडायच्या होत्या. आणि कसं असतं म्हणजे शेतकऱ्याचं जीवन आहे ना खूप धावपळीचं असतं. म्हणजे माझ्या माहेरी पण शेती आहे त्यामुळं मला माहिती आहे. आणि इकडं बघा वालाचे आता शेंडे पण खोळायला आले, तर आजी तेच सांगत होती. इथं कांद्याची भाजी घेतली आणि आम्ही निघालो घरी. तर कांद्याची भाजी ना अशी टॉवेलात गुंडळून घेतली होती जेणेकरून सुकू नये त्यासाठी.
मी माहेरून येताना
ना काही ना काही असं घेऊनच येत असते, म्हणजे भाजीपाला म्हणा किंवा काही म्हणा. म्हणजे आमची आजी झालं किंवा मामीन त्यांचं सारखं हे घेऊन जा ते घेऊन जा चालूच असतं. आणि माहेरी जरी असले तरी मम्मीचंही ते चालू असतं, तुला हे घेऊन जा ते घेऊन जा. म्हणजे आपलं मुलीचं कितीही चांगलं असू द्या, पण एक आईची माया म्हणतो ना आपण, ती कधीच कमी पडत नाही आणि ती कधीच आहे ना मुलीला रिकाम्या हाताने येऊ देत नाही. तरी इथं भाजी घेऊन आहे ना आम्ही आलो घरी. आणि वातावरण बघा किती ऊन पडले, पण अशा वातावरणात आहे ना खूप छान वाटत होतं. आणि असं वातावरण आहे ना शक्यतो आता एवढं अनुभवायला भेटत नाही, म्हणजे आपण जेव्हा जाऊ तेव्हा असेल तर ठीक. तर इथे ना गवारच्या शेंगा, लिंब, मिरच्या आणि कांद्याची पात आणली. आणि कांद्याची पात आहे ना खूप छान लागते, त्यामुळं तिला म्हटलं मला थोडीशी जास्त दे, कारण आहे ना आम्ही भाजी केली होती तर खूप चवदार लागली. आणि गावाकडच्या भाजीला आहे ना सरच नसते कसली. मनीभाऊ बघा किती छान अशी फिरतीये. तर इथे ना छोटंसं वासरू रुईला आणि मला काढायचा होता फोटो, तर आम्ही फोटो काढले. आणि रुई बघा तिच्या माऊची चप्पल घालून कशी फिरतीये. जसं आम्ही आलो ना तसं तिच्या माऊला चाललंय तिचं की मला ही तुझी चप्पल पाहिजे आणि मला अशीच चप्पल घ्यायची आहे. तर तिची चप्पल ती काय सोडत नाहीये. तर तिला म्हटलं चल इथं तुझा व्हिडिओ काढते, तर ती मस्त अशी वासराला चोळतीये आणि वासरू किती छान आहे. त्यानंतर सर्व आमचे जेवणं वगैरे झाले आणि आमचं झाला परतीचा प्रवास सुरू नाशिकला येण्यासाठी. तर बसमध्ये ना आधी काही जागा भेटली नव्हती, पारणी फाटच्या पुढे आल्यावर जागा भेटली आणि तिथं मग आम्ही दोघींनी पण बसून घेतलं. बसचा प्रवास म्हटलं की खूप थकून जातं आणि ना आता एक तर सवय पण राहिली नाही त्यामुळं, तरी पण आता मी आले नाशिकला.
तर ताईंनो, हा व्हिडिओ मी घेते दुसऱ्या दिवशी शूट. काल काय झालं, संध्याकाळी आले आणि घरात खूप राडा होता आणि पूर्ण आवरायचं म्हटलं आणि शूट घ्यायचं म्हटलं ना फार कंटाळा आला होता. कारण बसमध्ये ना ह्यावेळेस खूप म्हणजे असा बेकार असा अनुभव आला आणि खूप थकले होते मी. त्यामुळे ना घरी आल्यावर आहे ना सर्व काही आवरून घेतलं, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे केला आणि थोडं लवकरच झोपून घेतलं कारण थकले होते त्यामुळं. तर बसमधला काय अनुभव आहे ना हा तुमच्याशी शेअर करते मी. आज दुपारची वेळ आहे, रुई झो रुईला झोपी लावलेलं आहे आणि म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलू. तर आहे ना झालं असं की मामा भरवस फाट्याला राहतात ना, मग मी मामाकडे होते, तसंच मग मामाने मला भरवस फाट्यावरून नाशिक बसमध्ये बसून दिलं आणि एक चारची वेळ होती, म्हणजे मी ना शक्यतो संध्याकाळचाच प्रवास करते एक साडेतीन चार नंतर, कारण इथं जत्रा हॉटेलच्या स्टॉपवर आलं की तिथं मला अहो घ्यायला येतात मग एक साडेपाचच्या दरम्यान. त्यामुळे ना मग असं साडेतीन चारच्या दरम्यान मी प्रवास करत असते. आणि बसला आहे ना गर्दी खूप होती, म्हणजे गर्दी तर एरवी पण असते बरं का, म्हणजे बसायला जागा कधीच भेटत नाही, म्हणजे एकतर इकडून जा किंवा तिकडून या, फक्त सकाळची बस असेल ना दहापर्यंतची तरच जागा भेटते. तर तिथून भरस फाट्यावरून बसले आणि सर्व बस पूर्ण पॅक झालेली होती. तर एरवी काय होतं माहिती का, एक लहान मुलगी म्हणून आहे ना रुईला तरी ना बऱ्याच बायका म्हणजे दोनचं शीट असेल ना तर तिथे ॲडजस्ट करून घेतात आणि बसायला जागा देतात. पण झालं असं की ह्यावेळेस आहे ना म्हणजे मी पुढेच उभी राहिले, मी काय उभं राहायचं असल्यावर खूप जास्त मागे जात नाही कारण मागे बस खूप आपटती त्यामुळं. तर मग रुईला घेऊन उभे राहिले आणि समोरचे ज्या म्हणजे शिटावर बसलेले होते त्यांना म्हटलं की एक छोटी मुलगी वा तिला ॲडजस्ट करा, तर म्हणजे कोणीच ॲडजस्ट केलं नाही रुईला. आणि जवळजवळ आहे ना निफाडपर्यंत रुही आणि मी आम्ही दोघी पण उभं आलो. म्हणजे इतकं उभं आल्यानंतर आहे ना खूप त्रास होतो, पाय तर खूपच दुखतात आणि आपल्यासारख्याचे दुखतात, तेव्हा लहान मुलं असल्यावरती किती अवघड होत असेल. तर आहे ना पुढच्या शिटांवरती ना कोणीच ॲडजस्ट केलं नाही, म्हणजे इतके विचित्र लोक होते असं तरी म्हणायला हरकत नाही. अजिबात माणुसकी उरली नाही आहे की लहान मुलगी ब आणि बसायला जागा द्या, तर तिलासुद्धा कोणी बसायला जागा नाही दिली. अक्षरशः निफाडमध्ये आल्यानंतर आहे ना मी म्हणजे पाठीमागच्या शिटावर एक मावशी होत्या, तर त्या मावशींना म्हटलं थोडीशी जागा करा आणि मुलीला बसायला जागा द्या. तर म्हणजे त्या वयस्कर आजी होत्या, तर त्यांनी ना बसायला जागा दिली, म्हणजे त्यांना क्यू आली, त्या जरा मागे होत्या, पण मी गेले नंतर मग मागे उभं राहिल्या आणि तिला बसायला जागा करून दिली. तर म्हणजे पुढं म्हणजे किती पण आपण तरुण म्हणू पण मग तरुणच होते बरेचसे जण आणि लेडीज जास्त होता, पण लेडीजने ना म्हणजे छोट्या मुलीला सुद्धा बसायला जागा दिली नाही. एवढा वाईट अनुभव मला यावेळच्या प्रवासामध्ये आला. आणि आता आहे ना बस बसचा प्रवास असा नको नकोसा वाटायला लागलाय, कारण कसं आपल्यासारखं ॲडजस्ट करून घेतं, पण लहान मुलं एवढा वेळ उभं राहून येणं आणि कसं मध्ये खड्डे वगैरे असतात, बस आपटती, मग मुलांना त्यांचा तोल पण सांभाळता येत नाही, तरी पण आहे ना म्हणजे बसायला जागा देत नाहीत. असे विचित्र लोक आता झाले.
माणुसकी अजिबात उरली नाही आहे. तर मग आल्यानंतर आहे ना मग मी पण थकले होते. मला पण पार आहे ना ओढा गावामध्ये जागा भेटली आणि ओढ्यापासून आहे ना जत्रा हॉटेलचं अंतर लई तर लई ना सात आठ किलोमीटरचा असेल, एवढ्याच वेळेत मला जागा भेटली आणि खूप वाईट असा अनुभव आला. पण जाऊ द्या आता पुढच्या वेळेस म्हणजे बसनी प्रवास करताना मीच थोडा विचार करून आणि सकाळचाच प्रवास करण्याचा प्रयत्न करेल. तर असा बसचा अनुभव होता. खूप थकल्यामुळे ना आज पण आरामच करायचा आहे, पण म्हटलं चला तुमच्याशी व्हिडिओ शेअर करू. तर चला मग हा छोटासा व्हिडिओ झाला आहे, कारण कसं मी जास्त शूट घेतलं नाही. आता इथून पुढे ना आपले कंटिन्यू व्हिडिओ येतील आणि मोठा व्हिडिओ मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर चला या नोटवर हा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.